नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. हे काय आहे? हा आहे धोपा आणि हा माझ्या घरचा आहे बरं का. तर ह्या धोप्याची आज आपण मोकळी वडी करणार आहोत इथे, कारण तर इकडे आमच्या भागामध्ये पोळा असो, गणपती असो, प्रत्येक सणाला, अनंत चतुर्दशीला असं ही धोप्याची मोकळी वडी करतात आणि पितृपक्षात पण करतात श्राद्धाला. तर काही काही जण, काही लोकं करतात, काही लोकं नाही असं. तर आज मी इथे बिलकुल सोप्या पद्धतीने झटपट अशी तयार होणारी, अगदी दहा ते पंधरा मिनिटात, बिलकुल असं काही झंझट नाही, जास्त भांड्याचा पसारा नाही, अशी एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला धोप्याची मोकळी वडी मी इथे दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपी बघूया. तर हे धोप्याचे पानं मी चिरून घेतले आहे बारीक आणि ह्या काळ्या पण आहे, या काळ्यांना मी सोलून घेतलं आहे धोप्यांच्या काळ्यांना, ते पण याच्यामध्ये आपण वापरत आहोत. तर आता पितृपक्ष आहे, पितरांना आपण पितरांसाठी वेगवेगळे चविष्ट पदार्थ आपण बनवतो. तर आमच्या इकडे धोप्याची डाळ भाजी किंवा ही धोप्याची वडी, अशी मोकळी वडी ही बनवतो. तर याच्यासाठी हे आधीच धुवून घेतले होते मी पानं. याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. तर याच्यामध्ये एक चम्मच आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची आणि को सांबाराच्या काळ्या मी वाटून घेतल्या आहे बारीक, मिक्सरमधून काढून घेतल्या ते. याच्यामध्ये तेल घालून घेऊया थोडंसं. चवीप्रमाणे तिखट, मीठ, हळद आणि धने पावडर आहे. आणि हा कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे, हा पण याच्यामध्ये घालून घेते. ही तांदळाची पिठी आहे, मी मिक्सरमधून असा रवा रवाळ असं काढून घेतला आहे, पण तुम्ही घोळण पण वापरू शकता. हे दोन चम्मच. आणि कोणी चिंच घालतात, पण हा असा तसा खाजीचा धोपा नाही आहे, बिना खाजीचाच आहे. निंबूचा रस, चिंच काही पण टाकू शकता, पण मी इथे आंबट दही घेतलं आहे, एक वाटी आंबट दही टाकून घेत आहे आणि बारीक चिरलेला सांबार हे छान मिक्स करून घेते. हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे काळा मसाला घरगुती माझा एक चम्मच, आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये बेसन बेसन पीठ एक वाटी. ही वडी मोकळी वडी आहे, पण ही छान आता पानं पानं दिसले पाहिजे आपल्याला. पानं भरपूर प्रमाणात वापरायची आहे आणि बेसनचं प्रमाण थोडं कमी. तर ही खूप जणं आधी मी पण आधी हे असं मिक मिश्रण करून आथरावर गाळणी ठेवून किंवा आपल्या इडलीच्या स्टँडमध्ये किंवा कुकरमध्ये ही वाफवून घ्यायचे. पण आता मी ही न वाफवताच तुम्हाला इथे दाखवणार आहे एकदम सोपी पद्धत. त्याच्याने कसं आपल्याला सणासुदीमध्ये खूप कामं असतात आणि परत ते वाफवलं की तो भांड्याचा पसारा. तर ही एक सोप्या पद्धतीने त्याच्यात थोडं लागेल तेवढं पाणी टाकून मी हे छान भिजवून घेते आता. तर हे अशा प्रकारे छान असं भिजवून घेतलेलं आहे मी, असं एवढं असं एकदम सैलही नाही आणि एकदम घट्टही नाही. तर आता याला आपण फोडणी करून घेऊया. तर वडीसाठी वरी वडी फोडणी घालणार आहे मी आता. तर इथे मी छान कांदे हे असे मोठे मोठ्या आकाराचे चार ते पाच कांदे, भरपूर कांदा म्हणजे चांगला लागतो वडीमध्ये, तर मी चिरून घेतले आहे आणि त्याच्यातच हा कढीपत्ता आहे फोडणीसाठी. कढईमध्ये तेल घेतलं आहे मी, तेल थोडं भरपूरच घ्यायचं. तर तेल छान तापलं कडकडीत की त्याच्यात जिरं मोहरी, अख्खे धने, अख्खे धने छान लागतात यामध्ये, हिंग आणि त्यानंतर कढीपत्ता आणि कांदे. कांदे छान परतून घ्यायचे. कांदे इतपतच शिजवायचे आहे आपल्याला, असं खूप ब्राऊन नाही होऊ द्यायचे आहे, कारण तर या वडीमध्ये कांदा असा दिसला पाहिजे आणि तो दाताखाली आला की छान लागते. तर आता इथे कांदा असा झाला की हे धोप्याचं मिश्रण पीठ घालून केलेलं हे धोप्याचं मिश्रण मी पूर्ण पिठाचं आणि धोप्याचं मिश्रण हे पूर्ण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण झाकून आपण होऊ देऊया पाच मिनिट. तर हे मीडियम आचेवरती मी पाच मिनिट वाफवून घेतलेलं आहे. आता याला असं पलटून घ्यायचं, पलटून घेऊन परत झाकण ठेवून दोन तीन मिनिट वाफवून घेऊया.
तर आता याला पूर्ण मिक्स करून घेऊया. जर असं जर हे मिश्रण वाफवलं तर वाफवासाठी दहा ते पंधरा मिनिट आपल्याला ठेवावं लागतं, पण या पद्धतीने पंधरा मिनिटामध्ये दहा ते पंधरा मिनिटामध्ये जर साहित्य सगळं तयार असलं तरी ही वडी आपली तयार होते. तर हे छान मी पूर्ण मिक्स करून घेते. तर मी हे पूर्ण छान मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. आता परत याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवरती छान याला वाफ आणून घेऊया. म्हणजे तर ही वडी दोन ते तीन मिनिट छान मी वाफवून घेतली. परत याला छान मिक्स करून घ्यायचं, मोकळं करून घ्यायचं. तर हे मोकळं करून घेते. तर हे मी पूर्ण छान मिक्स करून घेतलेलं आहे. परत याला दोन मिनिट असं झाकण ठेवते, छान वाफ आणून घेते, कारण पानं आपले शिजले पाहिजे, मग आपली वडी तयार होईल. पाहून घेऊया आपण. तर तुम्ही पाहू शकता ही छान आता वडी आपली झालेली आहे. पानं पण दिसून राहिलेले आहे याला, याच्यात छान हिरवे हिरवे आणि बिलकुलही खाजवत नाही. तुम्ही पण करून पहा नक्की आणि मला कमेंट करून सांगा की खरंच ही पद्धत तुम्हाला आवडली का, एकदम सोपी पद्धत. तर इतर भागामध्ये माहीत नाही, पण आमच्या विदर्भामध्ये ही वडी महालक्ष्म्याला प्रत्येकच सणाला म्हणजे भरपूर जन्माष्टमीला असं असतेच. तर ही झालेली आहे. तर काढून ह्याच्यामध्ये मी परत थोडा काळा मसाला आणि बारीक चिरलेला सांबार घालून घेते आणि मिक्स करून घेते छान पूर्ण एकजीव आणि याला काढून घेते. तर धोप्याची ही मोकळी वडी मी काढून घेतलेली आहे, ही झालेली आहे. किती सुंदर याला रंग आलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि जशी ही दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच छान ही खायला पण चविष्ट लागते. भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत. माझ्या घरी तर सगळ्यांना, माझ्या मुलाला, मुलीला, माझ्या मिस्टरांना सगळ्यांना खूप आवडते. तर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की सांगा मला. आणि जर माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पूर्ण पहा माझा व्हिडिओ आणि लाईक करा. Thank you.